काय करू बाई, स्वयंपाकाचं तर रोज लय कटाळा आलाय. रोज उठायचं की सुटायचं, भाकरी करायच्या, चपात्या करायच्या, भाजी करायच्या. आज ह्यांना म्हणतेच मी नुसता भात करू का हो म्हणून. असं पण तसं लसूण सोललाय, मसाले भात फोडणी टाकते आणि बसते शांत. अहो.
हा बोल, काय म्हणते बाई?
अहो, आज मला स्वयंपाक करायचा लय कटाळा आलाय बघा. आज मी नुसता मसाले भात करू का?
काय म्हणली, मसाले भात? ए नाही रे बाबा, मला आज भाजी भाकरी खाऊ वाटायला, तू भाजी भाकरीच कर.
अहो प्लीज हो, आज मला लय कटाळा आलाय बघा. आज नुसतं मसाले भात करते की.
ए नाही रे बाबा, मला पण आज लय भाजी भाकरी खाऊ वाटायला लागले, तू भाजी भाकरच कर.
अच्छा.
बर सांगा, किती भाकरी खाणार तुम्ही? आणि नाही खाल्लाव ना तुमच्या नरड्यातच कोंबते का नाही बघा.
मी दोन भाकरी खाणार आहे. बाळा, तू किती भाकरी खाणार आहे सांग.
मी एक भाकरी खाणार.
दोघं बाप लेक एका माळाचं मनी झाला आता. किती खाऊन दमते ती मी पण आता बघतेच. विनूची एक चपाती, चपाती म्हणाली गडबडीत भाकर. लय भाकरी खाऊ वाटायली. आणि ह्यांच्या दोन भाकरी. खा खावा, लय भूक लागली होती ना, भाकरी भाकरी करत होता, खावा.
वा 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 वा, खा रे बाळा खा. हा हा मस्त आहे ना? हा खा. बघ बर, भाजी भाकर खायला किती छान वाटतंय.
दादा, मला बी लय आवडते.
हा हा खा खा बाळा, पोट भरून खा.
नको मला भाकर, माझं लय पोट भरलं.
बाळा जेव बर पटपट, माझं तर झालंय आता, तू जेव पटपट.
आयडिया. मामा, या भाकर.
काय रे बाळा, काय झालं, काय झालं सांग बर मला.
मी दादानं भाकर संपवलं नाही, मी मी बी संपवलं.
अयो, तू गोड बाळ झाला की दादानं संपवलीच नाही. सगळं लक्ष मोबाईल मध्ये. बाळाचं जेवण झालं, तुम्ही अजून जेवण का बरं नाही संपवला?
काय झालं?
तशीच्या तशी भाकर आहे आणि म्हणता दोन दोन भाकरी खायचे त्या भाकरी कर. नी- भात करते म्हणली होती ना, ते सगळं संपवा पटकन.
अगं, मी तर सगळं संपवलंय माझं.
मग ही काय आहे? ही भाकरी, ही भाजी कुणाची आहे? त्याचं ताट रिकाम आहे. त्यानं संपवलं लहान असून, आणि तुमचं तसंच आहे. खातो का नाही तुम्ही? खा. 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 त्यानं सगळं संपवलं, तुम्हाला अजून घालू का तोंडात?
Two thousand years later.
तुला काय झालं रे हसायला?
अगं, मी माझं सगळं संपवलं. ही बाळाची भाजी भाकरी आहे, बाळाने माझ्या ताटात टाकली आहे.
नाही मम्मा, दादा खोटं बोलायले तर.
तुम्ही खातो का नाही? का नाही? थांबा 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 तुम्ही.